नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत विरोधकांची विजयाची पुनरावृत्ती. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांना कडक कारवाईचे निर्देश. आणि ठाणे महापालिकेतील अनधिकृत बांधकाम प्रकरणी उच्च न्यायालयानं अधिकारी आणि भूमाफियांसमोर ठेवले कठीण प्रश्न. राजकीय रंग दिलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत विरोधी असलेल्या स्पोर्टिंग क्लब पॅनलनं 9 पैकी 5 जागांवर सरशी मिळवत आपल्या गतप्रभा पराभवाची परतफेड केली. स्पोर्टिंग क्लब कमिटीची यंदाची निवडणुकीला शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजपा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडी असा राजकीय रंग दिला गेला. त्यामुळे तमाम ठाणेकरांचे 100 वर्ष जुन्या असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीकडे लक्ष लागलं होतं. अटीतटीच्या या निवडणुकीत स्पोर्टिंग क्लब पॅनलचे माजी परिवहन सभापती विलास जोशी, माजी शिक्षण समिती सभापती विकास रेबाळे, ॲडव्होकेट कैलास देवल, श्रावण तावडे आणि किरण साळगावकर निवडून आले. तर मावळत्या कार्यकारिणीतील माजी अध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, सचिव दिलीप धुमाळ, अतुल फणसे, डॉक्टर योगेश महाजन यांनी आपल्या जागा कायम राखल्या. स्पोर्टिंग क्लब कमिटी ही ठाण्यातील क्रिकेट खेळातील अग्रगण्य संस्था आहे. ठाण्याच्या क्रिकेटमध्ये संस्थेचं भरीव योगदान आहे. पुढील वाटचालीत विरोधकांनाही बरोबर घेऊन ठाण्याचं क्रिकेट आणि सेंट्रल मैदानाच्या विकासासाठी काम करणार असल्याचं स्पोर्टिंग क्लब पॅनलचे प्रमुख उमेदवार विकास रेपाळे यांनी सांगितलं. आगामी 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर या कालखंडाकरता झालेल्या निवडणुकीत 96% मतदान झालं. संस्थेच्या एकूण 158 सदस्यांपैकी 143 सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. 11 सदस्य गैरहजर राहिले तर 3 मतं बाद झाली. मतदान करणाऱ्यांमध्ये एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, डॉक्टर संजीव नाईक यांचा समावेश होता. मतनिहाय विजयी उमेदवार डॉक्टर राजेश मडवी 92, विकास रेपाळे 84, दिलीप धुमाळ 82, विलास जोशी 82, श्रावण तावडे 82, ॲडव्होकेट कैलास देवल 80, किरण साळगावकर 75, अतुल फणसे 70, डॉक्टर योगेश महाजन 69. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रात्री 12 ते सकाळी 6 या काळात जड अवजड वाहनं सोडण्याचे आदेश असताना गायमुखजवळ काही वाहतूक कर्मचारी या वाहनांना प्रवेश देत आहेत. या कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची गरज असल्याचं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर पत्रकारांशी बोलत होते. सकाळी 6पासून रात्री 12 वाजेपर्यंत 18 तास जड अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावर प्रवेश बंद करण्यात आलाय. मात्र गायमुखजवळ काही कर्मचारी ही वाहनं सोडत असतात. त्यामुळे या कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हायला हवी. वाहतूक विभागाच्या आदेशाची कडक अंमलबजावणी व्हायला हवी. पुढील काळात कोस्टल रोड, मेट्रो सुरू झाल्यावर वाहतुकीच्या अडचणी दूर होणार आहेत, तर दिल्ली मुंबई मार्ग सुरू झाल्यानंतर वसई पुढे ही वाहतूक वळून घोडबंदरकडे येणार आहे. मात्र यासाठी काही काळ लागेल. तोपर्यंत यंत्रणांनी सावध राहायला हवं. खड्डे होणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. खोपट येथील भाजपा कार्यालयात शुक्रवारी झालेल्या आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात विविध तक्रारी प्राप्त झाल्या. त्यात विकासकानं केलेली फसवणूक, घरासंदर्भातली फसवणूक, इमारतीच्या ओसी, महानगर गॅस, पाणी, पालिका वारसा हक्क, पतपेढी फसवणूक, SRA, drainage line, गृहसंकुलातील अनधिकृत बांधकाम, चिपळूण येथील प्रांत कार्यालयातील विषय अशा विविध विषयांच्या तक्रारी प्राप्त झाल्यात. यावेळी ठाण्यातील स्वामी कृपा सोसायटीचा पाणी टंचाईचा प्रश्न सोडवल्यानं येथील सभासदांनी केळकर यांचे आभार मानले. ठाणे महानगरपालिकेमध्ये कोविड काळात नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांप्रमाणे पूर्वीपासून सेवेत कामाला असलेल्या वैद्यकीय व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेतनातील असमानता दूर करण्याबाबत केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्याबाबत तातडीनं निर्णय घेण्याच्या सूचना केल्या. कोकणातील चिपळूण येथे पाटबंधारे विभागानं ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना त्यांचा मोबदला मिळाला नसल्यानं या लोकांनी आमदार केळकर यांची भेट घेतली. आमदार केळकर यांनी चिपळूण येथील प्रांत अधिकारी लिगाडे यांना त्वरित फोन करून याबाबत विचारणा करून त्यांना मोबदला देण्याच्या सूचना केल्या. त्यामुळे आता संबंधित शेतकऱ्यांना मोबदला मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या उपक्रमातून ठाण्यातूनच नव्हे तर मुलुंड, विक्रोळी, घाटकोपर, दादर, डोंबिवली, कल्याण, वसई, विरार, मुरबाड, शहापूर इत्यादी विविध भागातून नागरिक आपल्या तक्रारी घेऊन येतात. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका आणि ठाणे महिला मोर्चा अध्यक्ष मृणाल पेंडसे इत्यादी उपस्थित होते. अनधिकृत बांधकाम प्रकरणी न्यायालयानं उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे गोत्यात आलेल्या पालिका अधिकाऱ्यांची अक्षरशः बंबेरी उडाली असून यातील सध्या पालिकेच्या सेवेत कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांची आता धावाधाव सुरू झाली आहे. त्यामुळे आपल्या बचावासाठी हे अधिकारी पुन्हा एकदा राजकीय आश्रयाला गेले असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे न्यायालयाच्या कचाट्यात सापडलेल्या या अधिकाऱ्यांची ही राजकीय मंडळी पाठराखण करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या ठाणे महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या चौकशी अधिकाऱ्यांनी अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत. ठाणे महापालिका आयुक्तांना हे प्रश्न विचारण्यात आले असून विचारलेल्या प्रश्नांमुळे पालिकेचे आजी माजी असे दोन्ही अधिकारी अडचणीत आलेत. शिवाय आता अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांचं धाबं दणाणलंय. तर या प्रश्नामुळे ठाणे महापालिका प्रशासनाची अक्षरशः कोंडी झाली असून या संदर्भात आता पालिका आयुक्त काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र त्यापूर्वी ज्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आलेत त्या अधिकाऱ्यांची अक्षरशः धावाधाव सुरू झाली आहे. गुरुवारी अडचणीत आलेले पालिकेचे महत्त्वाचे अधिकारी हे सर्व प्रकरण घेऊन बड्या राजकीय नेत्यांच्या आश्रयाला गेले असल्याची खात्रीलायक माहिती आहे. टेंभीनाका येथील भवानी चौकात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. ठाणे, पालघर, मुंबई आणि उपनगर जिल्ह्यातील विविध भागातून नागरिक देवीच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत येथील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवली आहे. हे वाहतूक बदल दररोज सायंकाळी 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत लागू असतील. ठाणे रेल्वे स्थानकातून ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना टॉवर नाकाजवळ प्रवेश बंद असेल. तेथील वाहनं गडकरी चौक, दगडी शाळा, अल्मेडा चौक मार्गे वाहतूक करतील. गडकरी चौक इथून टॉवर नाका इथे वाहतूक करणाऱ्या वाहनांना गडकरी चौकात प्रवेश बंद असेल. येथील वाहनं गडकरी चौक, दगडीशाळा चौक, अल्मेडा चौक मार्गे वाहतूक करतील. चरई इथून एदलजी मार्गे भवानी चौक, टेंभीनाक्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना धोबीआळीजवळ प्रवेश बंदी असेल. तेथील वाहनं धोबीआळी चौक, डॉक्टर सोमोनिया रोड, धोबीआळी मशीद, जिल्हा शासकीय रुग्णालय मार्गे वाहतूक करतील. कोटनाका इथून आनंदाश्रम मार्गे टॉवर नाका इथे वाहतूक करणाऱ्या वाहनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ प्रवेश बंदी असेल. येथील वाहनं स्मारकाजवळून जांभळी नाका, टॉवर नाका मार्गे वाहतूक करतील. दगडीशाळा चौक येथून वीर सावरकर रोड मार्गे टेंभी नाक्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना दांडेकर ज्वेलर्स दुकानाजवळ प्रवेश बंदी असेल. तेथील वाहनं दांडेकर ज्वेलर्स इथून डावं वळण घेऊन उत्तम मोरेश्वर आंग्रे मार्ग, धोबीआळी चौक, जिल्हा शासकीय रुग्णालय इथून वाहतूक करतील. दगडीशाळा, Saint John Baptist school, Dandekar jewellers दुकान परिसर, उत्तम मोरेश्वर आंग्रे मार्ग, अहिल्यादेवी उद्यान परिसर, धोबीआळी, डॉक्टर सोनमिया रोड ते जिल्हा शासकीय रुग्णालय मार्गालगत वाहनं उभी करण्यास मनाई असेल. ठाणेकरांसाठी मोठी बातमी समोर येते. ठाणे शहरातील पहिली मेट्रो ट्रेन ट्रायल रनसाठी सज्ज झाली आहे. येत्या सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ट्रायल रन होणार असल्याचं म्हटलं जात आहे. ट्रायल रन नंतर मेट्रो लवकरच ठाणेकरांच्या सेवेत धावणार आहे. त्यामुळे ठाणेकरांना मोठा फायदा होईल. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे मेट्रो प्रकल्पातील 10.5 किलोमीटरच्या पहिल्या फेजचं ट्रायल रन सोमवारी होणार आहे. या ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित राहणार आहेत. ठाण्यातील मेट्रो मार्गिका 4 मधील 10 स्थानकांवर ट्रायल रन होणार आहे. सप्टेंबर महिन्यात ट्रायल रन करण्यासाठी MMRDAनं तयारी केली होती. मेट्रो लाईन 4 मेट्रो रेल्वे स्टेशनच युद्धपातळीवर काम सुरू आहे.
25 ऑगस्ट रोजी मेट्रो ट्रेनचे काही डबे स्टेशनवर मेट्रो मार्गिका 44 अ या मार्गिकेवर ठेवण्यात आले होते. हा उन्नत मार्ग असल्यानं क्रेनच्या मदतीनं मेट्रो डबे ट्रॅकवर ठेवण्यात आले. आता नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठाणे मेट्रो ट्रेनचं ट्रायल रन होणार आहे. वाहतूक कोंडीमुक्त ठाणे शहर करण्याच्या दृष्टीनं मेट्रो लवकरच सुरू केली जाणार आहे. ठाण्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढतोय. हा प्रश्न सर्वसामान्यांसाठी डोकेदुखी ठरलाय. ठाण्यामध्ये मेट्रो रेल्वे सुरू झाल्यानं वाहनांची संख्या कमी होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे मेट्रो प्रकल्पामुळे ठाणे आणि आसपासच्या परिसरात वाहतूक कोंडीचा प्रश्न काही अंशानं सुटेल अशी अपेक्षा वर्तवली जाते. देशात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या जास्त आहे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या वतीनं वेगवेगळ्या रिक्त पदांच्या भरतीसाठीची जाहिरात जारी केली जाते. तसंच आता प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटरच्या 5 रिक्त पदांची भरती करण्यात येत असून पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येतोय. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 24 सप्टेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंत असून इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज जिल्हा परिषद ठाणे मुख्यालय इथे स्वतः सक्षम पद्धतीनं किंवा टपालाद्वारे जमा करावा. अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी सादर करणं आवश्यक आहे. या पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना 25,000 प्रतिमाह मानधन देण्यात येईल. शैक्षणिक अर्हता आणि इतर अटी जाहिरात स्पष्ट करण्यात आलेली आहे. भरती संदर्भातील जाहिराती, अर्जाचा नमुना जिल्हा परिषदच्या ठाणे अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले. इच्छुक उमेदवारांनी अंतिम मुदतीपूर्वी अर्ज दाखल करून या संधीचा लाभ घ्यावा असं शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी आवाहन केलंय. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: Aawaz Maza 103, साईलेक, आदर्शनगर, गोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.